मंडळी, काल ऐतिहासिक अशा आमदार अपात्रतेचा निकाल लागलाय. शिंदे गट अपात्र होणार अशा चर्चा होत असतानाच शिवसेना शिंदेचीच यावर आता शिक्कामोर्तब झालाय. पण या केसवरचा निकाल लागायला मात्र जवळपास 1.5 वर्ष लागली आहेत आणि बघता बघता आगामी निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. पण एकूणच 2024ची लोकसभा निवडणूक ही रंजक होण्याची चिन्ह आहेत. कारण पहिल्यांदाच या निवडणुकीत ठाकरे आणि शिंदे हे एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत. एकीकडे ठाकरे गट, शरद पवार गट, काँग्रेसची महाविकास आघाडी असेल तर दुसऱ्या बाजूला अजितदादा गट, शिंदे गट आणि भाजप यांची महायुती असेल. पण जागा वाटपाच्या या गणितात ठाकरे विरुद्ध शिंदे अशी लढत आपल्याला बऱ्याच ठिकाणांवर बघायला मिळू शकते. आता त्या जागा नेमक्या कोणकोणत्या आहेत जिथं ठाकरे विरुद्ध शिंदे अशी तगडी लढत होऊ शकते आणि ठाकरे शिंदेंना जड जाऊ शकतात? चला आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, ठाकरे आणि शिंदे अशी तगडी लढत होऊ शकते असा पहिला मतदारसंघ आहे ठाणे. ठाकरे गटाचे राजन विचारे हे सध्या या मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत. आता या मतदारसंघावर महायुतीमध्ये भाजपाकडून दावा करण्यात येत असला तरी इथं शिंदे गटाकडून प्रताप सरनाईक यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. आता प्रताप सरनाईक हे जरी शिंदे गटाचे असले तरी त्यांची भाजपशी असलेली जवळीक काही लपून राहिलेली नाहीये. त्यामुळे ऐनवेळी प्रताप सरनाईक काय भूमिका घेणार यावर सुद्धा बराच खेळ अवलंबून असणार आहे. आता प्रताप सरनाईक सोडून शिंदे गटाचा दुसरा कुठला आजी माजी आमदार किंवा खासदार इथं आपल्याला रेसमध्ये दिसत नाही. पण नरेश म्हस्के यांच्या नावाची तर शिंदे गटाकडून चर्चा आहे. बरं, भाजपही इथून आपली स्ट्रॉंग दावेदारी सांगत आहे. त्यांच्याकडून माजी खासदार संजीव नाईक, आमदार संजय केळकर आणि माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांच्या नावाची चर्चा आहे. पण दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ अशा स्थितीत इथं ठाकरे गटाला फायदा होऊ शकतो. राजन विचारे यांनी वेगवेगळे कार्यक्रम आणि विकास कामांच्या जोऱ्यावर इथं आपली पकड मजबूत केली आहे. प्लस ठाकरेंची सहानुभूती आणि कालच्या निकालाचा विद्रोही परिणाम जर इथं झालेला दिसून आला तर शिंदे गटासाठी ही जागा सर करणं अवघड होईल. आता या मतदारसंघातलं एकूण पक्षीय बलाबल बघायचं झालंच तर इथले 3 आमदार हे भाजपाचे, एक पक्ष तर 2 आमदार हे शिंदे गटाचे आहेत. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विधानसभा मतदारसंघही याच मतदारसंघात येतो. आता त्यांचा ठाणे शहरावर बऱ्यापैकी प्रभाव आहे. त्यामुळे एकंदरीत या मतदारसंघामध्ये महायुतीचं पारडं बऱ्यापैकी जड दिसत आहे. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे विचारेंनी ठाकरेंच्या सहानुभूतीचं भांडवल केलं आणि महायुतीत जर या जागेवरून झुंपली तर इथलं चित्र कदाचित ठाकरेंच्या पथ्यावर पडू शकतं. आता याशिवाय शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्येही ठाकरे आणि शिंदे गटामध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. विनायक राऊत हे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील विद्यमान खासदार असून ते उद्धव ठाकरे गटात आहेत.
हा मतदारसंघ शिंदे गटाला मिळाल्यास इथं मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळणं निश्चित आहे. या मतदारसंघात शिंदे गटाचे 2, भाजपा आणि अजित पवार गटाचा प्रत्येकी 1 आमदार आहे, तर 2 आमदार हे ठाकरे गटाचे आहेत. पण असं असलं तरी या मतदारसंघात शिवसेनेचा केडर बेस मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे याचा फायदा नक्कीच ठाकरे गटाच्या उमेदवाराला होण्याची शक्यता आहे. इथं राष्ट्रवादी आणि काँग्रेस खूप कमी प्रमाणात ताकदीचे असल्यामुळे मुख्य लढत ही ठाकरे विरुद्ध शिंदे अशीच असणार आहे. पण त्यासाठी भाजप ही जागा शिंदे गटासाठी सोडणार का हाही मोठा इथं प्रश्न आहे. मागे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे 8.5 लाख मतदार आहेत, म्हणून आम्ही या मतदारसंघावर दावा केला असं सांगत राज्याचे मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी भाजपला खोचक टोला लगावला होता. पण कितीही मोठा उमेदवार असेल तरी त्याचा पराभव करू असं विनायक राऊत म्हणाले होते. यावर उदय सामंत यांनी 4 महिन्यानंतर यावर बोलू अशी प्रतिक्रिया दिली आहे. पण मंडळी, आता भाजपकडूनही या मतदारसंघावर दावा करण्यात येत आहे. राज्याचे मंत्री रवींद्र चव्हाण, नारायण राणे, निलेश राणे यांना या ठिकाणाहून लोकसभेची उमेदवारी देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. त्यावरून भाजप आणि शिंदे गटात वाद निर्माण होण्याची सुद्धा शक्यता आहे. पण महाविकास आघाडीतून मात्र विनायक राऊत यांची उमेदवारी इथं जवळपास निश्चित आहे. मंडळी, बुलढाण्यात सुद्धा शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी लढाई आपल्याला बघायला मिळू शकते. कारण नुकतंच शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा आढावा उद्धव ठाकरे यांनी घेतलाय. माझ्यासोबत राहिलेल्या निष्ठावंतांनी आपला बालेकिल्ला शाबूत ठेवा. इंडिया आघाडीमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा आपला पक्ष लढवणार आहे. शिंदेसोबत गेलेल्या खासदार प्रतापराव जाधव यांचा पराभव करा आणि या बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघात आपलाच उमेदवार निवडून आणा असा आदेश ठाकरेंनी आढावा बैठकीत आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलाय. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात आपली ताकद आणखी वाढवून विधानसभा मतदारसंघात सुद्धा जिथे भाजपचा उमेदवार उभा राहील त्याचा पराभव करण्याची रणनीती आत्तापासूनच आखा आणि तयारीला लागा अशी सूचना उद्धव ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिली आहे. पण या मतदारसंघात शिंदे गटाकडून प्रतापराव जाधव यांना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे. प्रतापराव जाधव यांनी या मतदारसंघातून सलग 3 वेळा विजय मिळवलेला आहे. गेल्या लोकसभेमध्ये त्यांनी राष्ट्रवादीच्या राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केला होता. त्यावेळी वंचितच्या उमेदवारांनी घेतलेली मतं ही जाधव यांच्या पथ्यावर पडली होती. पण यावेळी वंचित आघाडी ठाकरे गटासोबत आहे, त्यामुळे यावेळी इथली वंचितची ताकद ही ठाकरे गटाला मिळणार आहे. इथल्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 3 ठिकाणी भाजपा तर 2 ठिकाणी शिंदे गटाचे आमदार आहेत, तर एक आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. त्यामुळे पक्षीय बलाबलाचा विचार केला तर इथं महायुतीचं पारडं काहीसं जड आहे. पण ही जागा जर ठाकरे गटाला मिळाली तर मग वंचित आणि महाविकास आघाडीची दुहेरी ताकद इथून ठाकरे गटाला मिळू शकते. पण ठाकरे गटाचा उमेदवार मात्र इथून अद्याप निश्चित झालेला नाहीये. पण नरेंद्र खेडेकर हे इथून ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार आहेत. आता स्वाभिमानीचे रविकांत तुपकर हे उद्या ठाकरे गटात आले तर मग तेही प्रतापराव जाधव यांच्या विरोधात दोन हात करू शकतात.
आता यानंतर ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यात लढाई होईल असा चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे विद्यमान खासदार आहेत. त्यामुळे ठाकरे गट श्रीकांत शिंदेंना पाडण्यासाठी इथून फुल ताकद लावणार हे नक्की. या मतदारसंघावरून शिंदे गट आणि भाजपामध्ये जोरदार दावे प्रतिदावे केले जात आहेत. मात्र विद्यमान खासदार हा शिंदे गटाचा असल्यानं श्रीकांत शिंदे हेच येथील उमेदवार असतील असं मानण्यात येत आहे. या लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील 3 विधानसभा मतदारसंघ हे भाजपाकडे आहेत, एक राष्ट्रवादीकडे तर एक शिवसेनेकडे आणि एक कल्याण ग्रामीण हा मनसेकडे आहे. त्यामुळे इथं भाजपच तगडी असल्याचं दिसून येत आहे. पण ठाकरे गटाकडून एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदेंना पाडण्यासाठी इथून फुल प्रयत्न केले जाणार हे मात्र नक्की आहे. ठाकरे गटाकडून माजी आमदार सुभाष भोईर किंवा थेट ठाकरेंचे पुत्र आदित्य ठाकरे यांनाच या मतदारसंघातून संधी मिळू शकते. राष्ट्रवादीकडून बाबाजी पाटील आणि मनसेकडून राजीव उर्फ प्रमोद पाटील यांची नावं इथून सध्या चर्चेत आहेत. यानंतर शेवटचा म्हणजेच पाचवा मतदारसंघ आहे शिर्डी, जिथं शिंदे गट आणि ठाकरे गट अशी थेट लढाई होऊ शकते. ती कशी? तर या मतदारसंघातील खासदार सदाशिवराव लोखंडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे यांचं नाव ठाकरे गटाकडून पुढे आलं आहे. 2009ला वाकचौरे यांनी रामदास आठवले यांचा याच मतदारसंघातून पराभव केला होता. भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासोबत मूळचे काँग्रेसी असलेले पण सध्या ठाकरे गटात असलेले भाऊसाहेब कांबळे हे इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. सध्याची परिस्थिती पाहता शिंदे गटाचा इथं एकही आमदार नाहीये, तर भाजपचा केवळ एक आमदार आहे. इथं ठाकरे गटाचा एक तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे प्रत्येकी 2-2 आमदार आहेत. एकंदरीत शिंदे गटासाठी इथं आव्हान कठीण आहे. त्यासोबतच शिवसेनेचा केडर सुद्धा या मतदारसंघात बऱ्यापैकी आहे, त्यामुळे ठाकरे गटासाठी हा प्लस पॉईंट असणार आहे. सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे किंवा भाऊसाहेब कांबळे अशी लढत इथं तुम्हाला पाहायला मिळू शकते. तर बघा, हे असे 5 मतदारसंघ आहेत जिथं ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी थेट लढाई येत्या आगामी निवडणुकीत तुम्हाला पाहायला मिळू शकते. आता कालच्या अपात्रतेच्या निकालाचा कोणाला कसा आणि किती फायदा तोटा इथं होऊ शकतो हे येणाऱ्या काळातच आपल्याला समजेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? या व्यतिरिक्त अजून कोणत्या जागांवर तुम्हाला ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी लढत होईल असं वाटतंय आणि कोणते उमेदवार या जागांवरती निवडून येऊ शकतात? ठाकरे की शिंदे? येत्या निवडणुकीत जनता कोणाला घरी बसवेल आणि कोणाला निवडून देईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.